बघ शांते, शांते, मी मारलं नाही त्या बाईला, मी खरं सांगतोय शांते. हे बघ, ऐक तू, ती बाई असं माझ्याकडे का बोट केलं माहित नाही शांते, मी नाही मारलं त्या बाईला.
बंटीचे बाबा, जावा, तुम्हाला पोलिसांनी न्यायला आल्या, जावा. हं? तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करते. पण आता तुमच्यावर खुनाचा आरोप लागलाय, मला लय टेन्शन आलंय. रश्मीला काय सांगू काय कळा नाही.
अगं शांते, काय सांगू म्हणजे काय सांगू? हा, हे बघ, तुला माहित आहे तुझा नवरा असं करू शकत नाहीये आणि रश्मीला माहित आहे तिचा बाप असं करू शकत नाहीये. हे बघ, ती बाईने माझ्याकडे का बोट केलं आणि का असं सांगितलं मारायच्या वेळेस मला माहित नाहीये बघ. पण शांते, मी मी तुझी शपथ घेऊन सांगतो, माझी शपथ, माझ्या पोरीची रश्मीची शपथ घेऊन सांगतो की त्या बाईला फक्त मी तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला ग. मी खरं सांगतोय. हा, खरंच ही ही दुनिया खऱ्याची दुनिया नाहीये बघ शांते, मी खरं सांगतोय, मला ह्यातून बाहेर काढ. माझा काही सुद्धा गुन्हा नाही शांते, काही सुद्धा गुन्हा नाही, मला ह्यातून बाहेर काढ शांते, काही करून सनी साबित कर, मी मी बेगुन्हा आहे, साबित कर. वहिनी, दादा दादा असं करणं शक्यच नाही बघा, काहीतरी प्रॉब्लेम आहे, ते आपल्याला शोधून काढावं लागेल.
अहो भाऊजी, तुमच्या दादाने काय केलंय? त्या बाईला वाचवलंय, मान्य करते, मला पण विश्वास बसा नाही. खरं काय खोटं काय ते शोधून काढायलाच हो मी. हा, पण खरा गुन्हेगार कोण आहे, कसं आहे, कसं शोधून काढायचं सांगा ना तुम्ही. अहो, ते मरायच्या वेळेस त्या बाईने काय केलं? हा, ह्यांच्याकडे बोट केलं आणि मेलीन जीव जीव सोडून दिला. आता सगळं जर प्रूफ ह्यांच्याच बाजूनी ना. हा, जे ज्याचा खून झाला त्यांनीच त्यांनीच सांगितलं की ह्यांनी मारले म्हणून, ह्यांनी ऍक्सिडेंट केलाय म्हणून. कसं साबित करायचं तुम्हीच सांगा आता.
हे बघा वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, दादाला आपण ह्यातून बरोबर बाहेर काढू. जे काय असेल ते असेल, आपल्याला चांगलंच माहित आहे दादा असा नाहीये.
भाऊजी, कोर्ट प्रूफ मागतो, कोर्टाला प्रूफ पाहिजे. आपण म्हणण्याने काही सुद्धा होणार नाहीये, माहितीये का? मरायच्या वेळेस त्या बाईने साक्षाशी एवढी मोठी साक्षी दिली आहे, पोलिसांनी लिहून घेतलंय. काय करायचं सांगा तुम्ही. भाऊजी, तिथं हॉस्पिटलमध्ये कॅमेरा असतील की हो? हा, कॅमेरा असणारच आहेत नक्की. त्या बाईने नक्की खरंच आहे ना, आतापर्यंत ती बाई चांगली होती, डॉक्टरने सांगितलं सुधीवर आली. हा, पोलिसांनी फोन केला आपल्याला ना, आपण आल्यावरच असं कसं काय झालं? हा, चला बरं, चला आपण कॅमेरे कॅमेरे बघू आपण. हा, CCTV कॅमेरे लावलेला असतील, नक्कीच काहीतरी गोळ आहे बघा. हं? इन्स्पेक्टर साहेब, मला काय वाटतं माहिती आहे का, की दवाखान्यात जाऊन सनी आपण परत नीटनेटकं तपासायला पाहिजे नक्की काय काय भानगड आहे ती. माझा नवरा तिथं उभा होता आणि त्या बाईने इकडं काय, त्या बाईचा तर जीव वाचवला ना. हा, आणि माझा नवरा मला पूर्ण विश्वास आहे, हे असं एवढं ठरायला नाही जाऊ शकत. आणि कशामुळे जातील? आणि त्यांची आणि तिची काय दुश्मनी आहे का काय? असं काय सुद्धा नाहीये. मी माझ्या नवऱ्याचं तुम्हाला अक्षरशः पूर्ण पूर्ण विश्वासाने सांगते बघा मी. तुम्ही तुम्ही चला माझ्यासोबत आणि त्या कॅमेरेचं सगळं कॅमेरे चेक करा. त्या डॉक्टरला विचारा, तुमच्यात ते कॅमेरे आहेत का, सगळं कॅमेरे चेक करायला पाहिजेत बघा. हा, त्यातमध्ये बरोबर नक्की कोणी काय केलंय ते कळेल आपल्याला. हा, तुम्ही तुम्ही चला आणि मग माझ्या नवऱ्याला घेऊन जा वाटलंस. हा, काहीतरी प्रूफ सापडला ना, नक्कीच सापडला असं वाटतंय मला. चला तुम्ही परत.
ठीक आहे मावशीबाई, तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे. नक्की त्या बाईने ऍक्सिडेंट झाला म्हणून आपण काय केलं तिथं अवती भोवती काहीच बघितलं नाही. त्या रूममध्ये कोण होतं का, किंवा हॉस्पिटलमध्ये अजून दुसरं कोणी आलं होतं का, किंवा त्या बाईचा ऍक्सिडेंट ज्याने केलाय त्याला काय काय कळालं होतं का, का त्याने काय धमकी दिली का तिला काय, म्हणजे काय आपल्याला नीटनेटकं बघावं लागेल. डॉक्टरांना विचारू की तुमच्यात कॅमेरे लावलेले आहेत नाही तर CCTV कॅमेरे, त्यातमधून आपण बघू कोण आलो हॉस्पिटलमध्ये, कोण गेलं, हे सगळं आपल्याला बघावं लागणार आहे. हां, ठीक आहे, चला आपण बघूया.
बंटीचे बाबा उठा, मला माहिती आहे तुम्ही निर्दोष आहे, जाऊ द्या. हे बघा, आपल्याला माहित आहे ना आपण काही नाही केलेलं, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जरी पोलिसांनी नेलं तर मी लवकरच सोडवल आणि खरा आरोप आहे ना, कुठला जी खरा आरोपी आहे ना त्याला नक्कीच पकडल आणि त्याला पहिले मी चांगली धुऊ धुऊ चांगला धुईल मी आणि मग पोलिसाच्या हवाली करेल. तुम्ही टेन्शन घेऊ नका. काय झालं साहेब?
मॅडम, आम्हाला जरा तुमच्या हॉस्पिटलमधलं CCTV camera जरा चेक करायचे ते. ते जरा आता मर्डर झालं ना त्या बाईचं, ते ॲक्सिडेंट झालं, ती ती बाई एक्सपायर झालेली, तर तिच्याविषयी जरा थोडंसं कॅमेऱ्यामध्ये चेक करायचं आहे. तर कुठे आहे ते? चला बरं आम्हाला जरा घेऊन सरी.
सॉरी सर, कारण इथले CCTV कॅमेरे 2 दिवस झालं बंद आहेत. म्हणजे सरांनी तसं पाठवलं आहे म्हणजे रिपेअर करण्यासाठी, तर आजपर्यंत नीट होईल ती, पण 2 दिवस झालं बंदच आहेत. असे कसे बंद? हा नाही नाही, एवढं मोठं हॉस्पिटल आहे आणि कॅमेरे इथलं बंद आहेत. एक दिवस सुद्धा कॅमेरे एक मिनिट सुद्धा बंद नाही व्हायला पाहिजे. तुमचं काम होतं ना, तुमचं काम होतं का नाही? माझा नवरा आता माझ्या नवऱ्याला आरोप आलाय, काय करायचं? अहो मावशीबाई, हॉस्पिटलमधून आम्हाला माहित आहे सगळे बाकीचे वरचे बघा, वरच्या दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर आहे ना सगळे कॅमेरे चालू आहेत. फक्त इथले नाही बघा, इथले फक्त इथले पहिल्या मजल्यावरचे कॅमेरे बंद आहेत, ते पण थोडेसे खराब झाले होते म्हणून सनी एक दोन रूममधले खराब झाले होते, तर सगळे दुरुस्त करण्यासाठी सरांनी पाठवले ते आजपर्यंत काम होऊन जाईल, आज येणार आहेत. आज येऊन काय फायदा आहे? सगळं देव देव सगळं आम्हाला साथ देणार बाई. काय झालंय नक्की? हा कॅमेरे पण 2 दिवस झाले बंद पडले ते का बंद केले ते? हा नक्की कोण आरोपी? इथले हॉस्पिटलमधले आरोपी आहेत का दुसरे कोण आहेत? काहीच कळत नाही. माझ्या नवऱ्याची कसलं खुन्नस काढतात ग बाई.
मावशीबाई, माफ करा, मला सुद्धा असं वाटतंय तुमचा नवरा ह्यातमध्ये काही दोषी नाहीये, पण आता सगळा प्रूफ त्यांच्या साईडने ना हो, त्यामुळं आम्हाला त्यांना अटक करून सनी न्यावंच लागणार आहे पोलीस स्टेशनमध्ये. आधी माझा संशय होता, पण आता तुमच्या सगळ्या बोलण्यावरूनही तुम्ही सगळी चांगल्या घरातली माणसं दिसताय असं वाटतंय. तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमच्या नवऱ्याला जर मी घेऊन गेलो आम्ही आमच्या पोलीस स्टेशनमध्ये, तर त्यांना कुणी हानमार करणार नाहीये, याची आम्ही काळजी घेऊ. हं?
बंटीचे बाबा जावा तुम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पोलीस तुम्हाला अंगाला धक्का सुद्धा लावणार नाही ते. जोपर्यंत कोर्टात तुम्ही साबित नाही ना होत आरोपी म्हणून सनी, तोपर्यंत पोलिसांना अधिकार नसतोय हाणायचा. हं? हे बघा, तुम्ही जावा पोलीस स्टेशनमध्ये आणि काय काळजी करू नका, लवकरच मी तुम्हाला बाहेर काढेल. हं? काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका तुम्ही. आता बघितलं नाही तर हॉस्पिटलमध्ये कॅमेरे खराब झाले अशी बोलते ही बाई. आता कुणाला काय बोलायचं सांगा, आता तुम्ही काय सांगा बरं, काय बोलावा? हा एवढे मोठे हॉस्पिटल बांधून ठेवलं ते ह्यांनी एका आणि 2 कॅमेऱ्यासाठी अख्खं पहिल्या मजल्यावरचे कॅमेरे सगळे खराब करके झालेत म्हणून सरी काय बोलावं सांगा आता, मला काय सुचा नाही बघा, काय सुचा नाही बघा.
अगं शांती, पण मी का जाऊ पोलीस स्टेशनमध्ये? मी का जाऊ सांग ना. मी मी खरं सांगतोय, माझ्यावर विश्वास ठेव तू, माझ्यावर विश्वास ठेव. मी त्या बाईचा जीव वाचवलाय ग, मी जीव वाचवला. त्या बाईला जर ती रस्त्यावर पडली असती ना तर ती तिथंच मेली असती, पण ती हिथं हिथं येऊन सनी मेली, पण हिथं हिथं सुद्धा तिचा जीव वाचला असता. मला असं वाटतंय नक्कीच आहे ना, ती ती काय म्हणत होती, आल्याला म्हणत होती माझा ॲक्सिडेंट केलाय केलाय म्हणत होती, पण तिने नंतर माझ्याकडे बोट केलं, पण मी नाही ॲक्सिडेंट केला. शांते, ती बाई जिथं मेली त्या रूममध्ये जाऊन बघायचं का ग? हां, त्या रूममध्ये जर आपल्याला काय भेटलं तर, किंवा त्या रूममध्ये जर कोणी काही लपून बिपून बसलं असलं तर? हां, असं काही नसेल का ग शांते? बघायचं का जाऊन?
साहेब, हे म्हणतात ते बरोबर आहे. ते तुम्ही ती ती जी बाई मेली ना त्या रूममध्ये, ती रूम चेक करा. तिथं तुम्ही आसपास तुम्ही चेक करा आणि मग माझ्या नवऱ्याला घेऊन जा. मला माहीत आहे ओ, सगळं मला माहीत आहे. माझ्या नवऱ्याचा दोष नाही आहे, पण ते सगळं काय आहे ते पूर्व आहे ना, मेन मेन चांगला मोठा ठोस बरोबर साक्षरची बाई सोडून गेली ना ओ. मरतानी मरतानी काय माझ्या माझ्या नवऱ्याच्या मागं पिढा पिढा लावून गेली ही बाई, काय माहीत नाही बघा. पण हे बघा, जेवढं होईल तेवढं तुम्ही प्रयत्न करा आणि माझ्या नवऱ्याला मारू नका हो अजिबात आहे ना. ती तिला गरीब आहे ते बघा. असं खून बिन कुणाचं करणार नाहीये ते माणूस. वाचवायचा प्रयत्न केला आणि त्यांच्याच अंगलट आलं होय, त्यांच्याच अंगलट आलं.
ठीक आहे मावशी, तुम्ही नका चिंता करू. बघ तुम्ही जाऊन सनी, तुम्ही थांबा इथंच.
मॅडम, ते ते जी बाई मेली का नाही ॲक्सिडेंट होऊन, मी म्हणजे ॲक्सिडेंट झाला बघा आणि ती आली होती. हे काय माझ्या नवऱ्याने तिला आणलं होतं इथं. पण त्या रूममधला कॅमेरा असेल ना हो? हां, का इथलं पहिल्या मजलीवरचं सगळंच कॅमेरा नाही येते? हां, अहो मावशीबाई, ह्या पहिल्या मजल्यावरचे सगळे कॅमेरे दुरुस्त करायला नेले ते आज संध्याकाळपर्यंत येणार आहे. सरांनी फोन केला होता. होय का? गोळा उठला नशीब बघे काय आहे. बरं डॉक्टर, मी मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, प्लीज. तुम्हाला काही जास्त त्रास नाही देत, मला माहिती आहे तुम्हाला काम असते ते. पण माझं पण लय महत्त्वाचं आहे व काम, माझ्या नवऱ्याचा आयुष्याचा प्रश्न आहे व. तुम्ही तुम्ही एवढं सांगा ना की त्या बाईचे नातेवाईक वगैरे कोण आलं होतं का भेटायला? हां, तिची आता बाई मेली का नाही सकाळी, तर तिचं कोण नातेवाईक, आई, बहीण, भाऊ, बहीण असं कोणी आलं होतं का हो भेटायला? हां, हो हो, सकाळी सकाळी दोन भाऊ आले होते तिचे. ते म्हणत होते की मी मी माझी ती बहीण आहे असे म्हणत होते ते. एक बुटका माणूस होता आणि एक जरा थोडा उंचाला होता. तर इथे इन्स्पेक्टर साहेब आहे, मी म्हटलं त्यांची परमिशन घ्या तुम्ही आणि मग जावं म्हटलं, कारण त्या बाई तेव्हा सुधी आलेल्या नव्हत्या ना. तर ते म्हणले की नाही नाही, मी भाऊ आहे, मी कशाला परमिशन घेऊ असं वगैरे वगैरे म्हणले आणि वापस गेले. मग त्यांना सांगितलं की तुम्ही बाहेरून भेटू शकता, आतमध्ये जाऊ नका, एवढं सांगितलं मी. मग मला माहीत नाही परत ते विचारत होते रूम नंबर वगैरे काय, मी सांगितलं सगळं, पण कुठं गेले काय मला परत माहीत नाही. दोन भाऊ आले होते. तुम्ही तुम्ही ओळखू शकताय का? म्हणजे आता तुम्ही जर ओळखलं तर त्यांना कुठं शोधावं आणि कसं काय बोलावं काय बाई. मॅडम, तुमच्या हॉस्पिटलमध्ये कॅमेरा नाही येते, पण बाहेर रस्त्यावर वगैरे CCTV camera बसवलेले असतील ना, ते बघता येईल का आपल्याला? म्हणजे हॉस्पिटलमध्ये किती वाजता ते आले होते, ते कोण दोन माणसं होती म्हणा त्या बाईची भेटायला वगैरे, हे आपल्याला कळेल ना. आणि तुम्ही त्यांना बघितल्यानंतर तर तुम्ही ओळखसाल. हां, हो हो मावशी, मी त्यांना बघताच ओळखल. बाहेरचे बहुतेक हो ते कॅमेरे चालू आहेत. आमच्या इथले हॉस्पिटलमधले खराब झालेत, पण बाहेरचे, कारण आतमधले पण थोडंफार दिसू शकते. म्हणजे आतमध्ये एंट्री येताना का नाही ते ते माणसं आले होते का नाही, तर त्यांना मी ओळखू शकते आणि ते दिसतील, नक्की दिसतील. तर तुम्ही पोलिसांना तिथं चेक करायला सांगा. हां, ठीक आहे, चला मी येते तुमच्यासोबत. बंटीची बाबा, ऐकलं का? आ? मी म्हणलं ना तुमचं गुन्हा आहे बघा, तुम्ही अक्षरशः नाही बघा, सगळं सगळं आता सगळं सगळं व्यवस्थित होईल. बाहेरच्या कॅमेऱ्यामध्ये नक्कीच कळेल. आणि ते आहे ना त्या बाईला भेटायला आली होती जणू, नक्कीच ते आरोपी असतील का त्यांचे कोण नातेवाईक असेल. आपल्याला थोडा तरी प्रूफ सापडलाय. हा,
हो शांते, चल आपण बाहेर जाऊन सांगू पोलिसांना की असं असं CCTV कॅमेऱ्यामध्ये तुम्ही चेक करा आणि त्या डॉक्टरांनी सांगितलंय की हे आहेत म्हणून. हा, त्या डॉक्टरला पण बोलव ना, त्यांना पण म्हणाव तुमच्या हातातलं काम सोडा जरा आमच्यासाठी आणि त्या पोरांना फक्त ओळखा. एकदा त्या पोरांना ओळखलं का नाही ह्यांनी, इन्स्पेक्टरांना साहेबांना शोध घेण्याला सांगू आणि ते सापडल्यानंतर मी सुटतोय मग.
अगं ताराबाई, मग काय करू सांग की? आ, मला चिडचिड होते अगं. बाळू मला असं कधी सोडून नाही गेला. मग मी तनयावर आरोप करू नाही तर कुणावर करू सांग बरं? माझं पोरग मला सोडून एक दिवस राहिले नाही कधी आणि ती बाई आली 4 दिवस झालं आणि मग अशी करते म्हणलं मला राग येणार का नाही सांग बरं? अगं बाळूची आई, रडू नकोस तू. हा, रडू नकोस. हे बघ, तुझं चुकतंय का नाही? तुझं चुकतंय जरा. आता तू विचार कर बरं. ते शालिनी अक्षरशः तुला आहे ना, हो तू तुमचा वंश वाढत नव्हते, काय नव्हती, वांजोटी होती, बरोबर आहे का नाही? नाही तसं म्हणून नाही, पण मी हो का आता मी म्हणते, कारण ती तशी त्या लायकीचीच आहे ती बाई. हा, पण मला सांग बरं, ती का वानाने नाही गुणाने नाही जायची तिकडं माहेरला राहायची, तुला किती बोलायची म्हणून बाळू, आता बाळूला सगळं खरं काय खोटं काय कळत नाही का बरं? आता तू कशी वागते, येड्यासारखी तू वागते, ही करते म्हणून सनी त्या तनायचा लाड करायचा. तू म्हणले आता लग्न केल्या केल्या म्हणले नाही माझ्या पोरीचा पोरीसारखं संभळण म्हणले का नाही तू? मग ती पोरगी काहीच नाही अगं. ती शालिनीची आणि ती तनयाची जर तू तुलना करते का नाही, तर तू विचार कर, तू थोडासा का नाही बारकाईने विचार करते, पुरीचं काय चुकलंय म्हणून सनी. हा, ती कधी म्हणली का? ती म्हणली का कधी की इथं नाही राहायचं हे? तूच आता मला म्हणते की बाबा बाळू म्हणत होता की चल चल तनया, पण तनया म्हणत होती नाही राहू आपण इथं राहू म्हणत होता का नाही? हा, मग बाळूला सगळं कळतं अगं, तू ऐकत जा की जरा थोडं. हा, मी सांगते ते तरी ऐक कमीत कमी. नाही नाही ताराबाई, तू बरोबर बोलते बरं का. मला असं कुठेतरी वाटलं की माझं चुकतंच आहे जरा. तर नाही, खरंच चांगली पोरगी आहे अगं. बाळूला कोण देणार आहे शेवटी लग्न झालेल्या पोराला असं? हा, आता बाळूचं वय किती, तनयाचं किती? हा, 10-12 वर्षाचा फरक आहे, तरी सुद्धा ते तनयाने प्रेम करून सगळ्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं आहे का नाही? जरा माझ्याकडून चुकलंच अगं. मला ते गेल्यानंतर कळालं बघ. हाय तोपर्यंत मला काही कळालं नाही. नंतर आता येईल का गं? फोन केला मला तर येईल का गं बाळू? बाळूला राग आलाय अगं. तनयाला येईल बरं का. तनया कसं आहे? हाय अगं, पोरगी जरा वेगळीच आहे. मला कसं कळलं नाही काय माहीत. आता काय करते माहितीये का? फोन लावून बघते, नाही तर आपण काय करू ताराबाई, चल बाय, चल माझ्यासोबत चल. मी तनायाची माफी मागते आणि तिला घेऊन येते मी. आ, चल बाय, म्हणते इथनं पुढं नाही तुला काय बोलणार आणि बाळूची माफी मागते बघ, माझ्याकडून चुकलंच बघ जरा. मग आता कसं बोलली बघ बरं. मग मी तुला तेच सांगते अगं, शेवटी कसं आहे माहिती आहे का? हा, अगं ते तनया म्हणणारी उलट तुला काय म्हणत नाहीये माहिती आहे का? विचार कर, तुझ्या पोराचा संसार त्यांनी अक्षरशः तुझ्या पोराला आनंद दिलाय किती सुखाने. हा, किती बघ, तू विचार कर ग, थोडासा विचार कर. आता मला काय, मी एवढं तुला गळा तोड तोड सांगते, मला काय घेणं देणं आहे का? पण मला असं वाटतं नाही बाय, हाय आपलं शेजार धर्म, सांगावं दोन गोष्टी चांगल्या म्हणून सांगते का नाही मी? हा, आणि तुम्हालाच म्हणते की ताराबाई तू असं केलं आणि तसं केलं. हा, अगं उद्याच्याला समजा बाळूला राग आला, उद्या काय कमी जास्त केलं, काय झालं, त्याचा दोनदा ॲक्सिडेंट झाला होता माहिती आहे का? रागा वायता काय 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 झालं तर काय करशील? हा, बसशील का मग? झालं त्या पोरीनं लग्न केलं, त्या पोरीचं वाटुळं आणि तुझं पोरगं तुझ्या हातून जाईल. हा, मग हे तुला परवडेल का सांग बरं? किती तू सगळं झालं का नाही मग? सगळं संसार उद्ध्वस्त झाला का नाही? घ्यायचं सांभाळून सनी हे करून. अगं तनया म्हणणारी तुझ्यासोबत बाळूला कधी तोडणार नाहीये, मी तुला लिहून देते. लय पोरगी चांगली आहे. हा, काय कर, फोन कर आणि बाळूला ये म्हणावं इकडं. आणि जर नाही आला तर काय कर माहितीये का, आपण दोघी जाऊ. हा, आणि माफी मागतो ना याची, बाळूची, आणि घेऊन येऊ इकडं. हा, काय करायचं सासरवाडीत असतं वेताव एवढे दिवस? अगं सासरवाडीत कसं आहे, जावायची इज्जत नसते मग राहत तिकडे गेल्यावर राहिल्यावर. हं? अगं ठीक आहे ना, 2 दिवस 4 दिवस राहू बापडीचं, पण तिकडं राहायचं 6-6 महिन्यान वर्ष वर्षात आहे का त्या बाळूला काय इज्जत देईल का? आता कुठं तिच्या सासूने माफ केलंय आणि तोवर लगे बाळूला तिकडं पाठवलंय. हा. होय ग ताराबाई, बरोबर बोलली का तू? आहे का नाही? बाळू तिकडे जाऊन राहिला तर त्याची काही इज्जत राहणार? आधीच तिथं नाही याची आई म्हणणारी, त्यांना आधीच तर बाळू आवडत नव्हता, बिचारीने कसं तरी माफ केलंय आता, आणि आता बाळू तिकडे जाऊन राहणार आहे. हा, परत म्हणन का नाही? नाही म्हणेन बघा, मी सांगितलं होतं तर नाही लग्न करू नको करू नको, असं व्हायचं आहे का नाही ग? नाही अगं ताराबाई, तुझं बोलणं पटलं बया, पटलं बया, माझ्याकडून चुकलं जरा बघ, जरा मी आतीच केलं अगं, आतीच केलं, मी खरं सांगते बया. अगं मग मी तेच म्हणते, मी तुला म्हणून तर म्हणलं चल म्हणलं घरी, म्हणलं जरा तुला शांत सांगते समजून सनी. उगं लहान लेकरासारखं उगं बसली करत तसला हट्ट धरत. हा, किती चांगली पोरगी भेटली. बरं एक काम कर आता, ते जाऊ दे सगळं. हा, तू काय कर आता, रडू नकोस, रडू नको आणि हे कर, बाळूला फोन कर. बाळूला म्हणावं ये इकडं एक म्हणायचं, आई बोलली म्हणायचं, माफ कर म्हणायचं, बोलली असेल रागात म्हणायचं, एवढं काय म्हणायला लावून घेतोय आणि घर सोडून जातोय म्हणावं. हा, आणि तिथं कुठं सासरवाडीत जाऊन राहतोय म्हणावं, त्याला मन जरा. आणि तुला तू बघ काय म्हणतोय ते, माझ्याकडे फोन दे आणि नंतर तनयासोबत बोलते मी. ऐकलं तर ठीक, मग जाऊ की आपण त्यांच्या घरी. हा, तसं पण आता तिकडे कळलंच असेल, बाळू तिकडे गेलाय म्हणल्यावर कळलंच असेल की, का सांगितलं नसेल होय तनयाच्या आईला सगळं कळलं असेल आई बापाला. हं? कळू बापडीचं आता. ताराबाई, मी तोंड धुवून आले आणि तुझ्यासमोरच फोन लावते बाळूला. हं? आणि बोलवते बाई इकडं. पटलं बाई मला तुझं पटलं. मी पण काय माझ्या डोक्यात बुत शिरलं काय माहीत बाया, उगाच बाया माझ्या लेकरावर आरोप केला आणि त्या पोरीवर पण. एवढी चांगली सोन्यासारखी सून भेटली आणि काय बाया गे खरंच.